आता सर्जा विकला, एक सरांचं नाव होतं आणि ते सरांचं नाव सर्जा बरोबरच गेलं. असं
नाव गेलं म्हणजे सर्जा काय आजची उद्या, आज पळतोय उद्या पळतोय काय सांगू शकत नाही. मस्त म्हणजे सरांचा जीव होता, पण सरांनी जे करून ठेवलंय पुढं जे उद्योग जे मला माहित नव्हतं. खरं तर माझं चुकलं म्हणजे मी जास्त सरांना लक्ष दिलं नाही, कारण की अंकुरण लहान होती तेव्हा म्हणजे असं कोण नव्हतं करायला. अंकुरणचं पण सगळं मीच करायचं, दिवस रात्र आम्ही दोघीच असायचो. तिथल्या लोकांनी किस्से मी झालं की सर्जाला बांधून ठेवलं होतं तिथल्या आटपाडीच्या लोकांनी, का तर आमचे पैसे, सरांनी आमचे पैसे घेतले म्हणून तिथल्या लोकांनी.
म्हणजे सरांनी पैसे घेतलेले त्यामुळे बैल बांधून ठेवला.
हा, बैल बांधून ठेवला होता तिथं जवळपास 100-200 माणसं गोळा झाली सर्जाच्याकडे.
हा हा.
तरी पण माझी खरंच हात जोडून विनंती, जर तुमच्या घरात जर तुमच्या बहिणी म्हणजे बहिणीसोबत किंवा आईसोबत अशा काही घटना घडल्या असत्या तर तुम्ही असंच वागला असता का? अशाच कमेंट केल्या असत्या का?
मंडळी, जय जवान जय किसान. आपण बऱ्याच दिवसापासून आपण आता सर्जा विकल्यापासून बऱ्याच चर्चा चाललेल्या आहेत, त्या वेगवेगळ्या कमेंटच्या माध्यमातून वेगवेगळे लोक बोलत आहेत. आज आपण रणजित सरांच्या पत्नी अंकिताताईंच्या घरी आलेलो आहे आणि बऱ्याच काही गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. काल सुद्धा जाहीर सभा चॅनेलच्या माध्यमातून त्यांनी एक चांगला पॉझिटिव्ह असा एक व्हिडिओ टाकला होता की कमेंट तुम्ही करू नका किंवा काय, त्या संदर्भात सुद्धा आपण ताईंना विचारणार आहे किंवा अशा बऱ्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. बरोबर आहे, आता सध्याला अंकिता रंजीत निंबाळकर आणि बऱ्याच काही गोष्टींचा ज्या तुम्हाला आज म्हणजे अखंड महाराष्ट्रभर तुम्ही एक स्त्री म्हणून त्यांना नाव ठेवताय किंवा अनेक वेगवेगळ्या कमेंट करताय, तर या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे.
नमस्ते.
सर्वात महत्वाचा मुद्दा की आता संपूर्ण महाराष्ट्रभर सर्जा विकल्यानंतर मीच व्हिडिओ टाकला होता की बाबा बैल विकला फलटणमध्येच, आणि सर्जा विकण्याचं कारण काय सांगचाल किंवा आतापर्यंतच्या परिस्थिती घडामोडी काय सांगचाल?
सर्जा विकण्याचं कारण म्हणजे सरांनी जो बैल म्हणजे सर्जा ज्यांच्यासोबत म्हणजे सांभाळण्याकरिता दिला होता तेच त्या बैलाचे मालक व्हायला चालले होते. आणि बाकीच्या अडचणी म्हणजे बऱ्याच अडचणी होत्या, म्हणजे सरांचे काही व्यवहार असतील, देवाणघेवाण असेल, काही म्हणजे बऱ्याच अडचणी त्या तर आज म्हणजे समोर यायलाच लागल्यात, कारण की बऱ्याच अडचणी आहेत, म्हणजे पैशाच्या बाबतीत अडचणी असतील त्या त्या पण असतील. परत आज म्हणजे माझी आर्थिक परिस्थिती म्हणजे हलाखीची, कारण की आज राहायला मला घर नाहीये, म्हणजे जे घर होतं त्या घरातून म्हणजे माझ्या बाहेर काढल्यासारखं झालं, म्हणजे त्यांनी घरातून बाहेरच काढले, म्हणजे जे सरांचे वडील असतील, भाव असतील. सर्जा तिथून विठ्ठल ड्रायव्हर पासून आणण्याचं कारण म्हणजे की म्हणजे सर गेल्यापासून सर्जाने बरीच बक्षीस म्हणजे गुलालात राहिला, प्रथम क्रमांक केला, त्याच्यापासून मला काहीच मिळत नव्हतं. म्हणजे जवळपास 5-6 लाख रुपये तरी बक्षीस मिळले असतील, त्याच्यात फक्त मला 20,000 रुपये भेटले, ते पण मी जेव्हा फोन करेल तेव्हा. परत नाही वेळी असं झालं की मला साधं लाईट बिल भरायला पैसे नव्हते, मी फोन केला ना पैसे लागणार आहेत मला पैसे द्या, तर म्हणजे आता माझ्याकडे काही पैसे नाहीये.
ते झाल्यानंतर बरं ठीक आहे म्हणून परत ना असंच दिवस थोडेफार थोडेफार चालत गेले. परत ना एक वायदी आली होती 40,000ची, त्यातून त्यातले 30,000 रुपये त्यांनी मला पाठवले आणि ते मला म्हणले बैलाच्या पत्र्या करायच्या. पत्र्या करायला मला माहित नाही पैसे किती लागतात, त्यांनी त्यातले 10,000 रुपये त्यांच्याकडे ठेवले. मग माहित नाही 10,000 लागतात का 1000 रुपये लागतात पत्र्या करायला, तो त्यांचा प्रश्न झाला, मला काय काय माहित नव्हतं. त्याच्यानंतर परत ना बरं ठीक आहे म्हटलं आपण करार करू, कारण की मला पण गरज आहे, मलाही दुसरं फ्लॅट वगैरे काहीतरी बघायचं होतं, कारण की राहायलाच घर नव्हतं मला. तर मी म्हटलं थोडेफार भाड्याने किंवा कसं तरी घ्यावंच लागेल मला, किंवा जर भेटले पैसे बैलाचे तर करायचे तर मग देऊन टाकेल मी. पण तिथनं परत मग त्यांनी विषय काढला करार करू, सचिन घरतशी बोलले ते वाटतं काय बोलले ते त्यांचं त्यांनाच माहित. परत मग सचिन घरत आले आमच्याशी बोलायला, बोलणं झालं, 11 लाखाला करार ठरला होता तो. त्याच्यानंतर मग त्यांनी 2 दिवसात 2 लाख रुपये पाठवले. परत ना मी त्यांना फोन केला, महिनाभर फोन करत होते नाना, आणि काय झालं पैशाचं काय झालं, आणि म्हणले आज येतो उद्या देतो. मग शेवटी सचिन घरतला फोन केला आम्ही, तर सचिन घरत म्हणले मी हा करार केलाच नाहीये, ही सगळी फसवणूक आहे. नानांनी फक्त मॅडमनी बैल विकून याच्यासाठी मला सांगितलं की करार करा, म्हणजे नाही का करार करू आपण असं फक्त त्यांना मॅडमला सांगू, पण करार हा केलाच नव्हता. ही सगळी फसवणूक होती. जेव्हा सचिन घरत म्हणले मी काय करार केला नाही, मला काय करार करायचा नव्हता, हे फक्त नानांनी माझ्याकडनं 2 लाख रुपये उसने घेतले. आणि सरांनी सगळ्यात मोठी चूक केली म्हणजे की स्टॅम्प सरांनी त्यांच्या नावावर केलं विठ्ठल नानांच्या, की सरांचे असले उलटे पालटे धंदे होते, त्यामुळे सरांनी ते धंदे आत्ताच समोर यायला लागले. जसं सर केल्यापासून मग एक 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 यायला लागले, तेव्हा माझ्या कानावर लागलं की सरांनी असलं केलं हे ते. मग तेव्हा मग ते कळलं की स्टॅम्प त्यांच्या नाव आहे. मग नाना म्हणले बैल तुम्ही कसं नेता काय करता, बैल माझाच आहे, दोन्ही बैल पण माझीच होती. मग दोन्ही बैल त्यांची होती, मग सरांना विकून कशी दिली, सुंदर विकून कसा दिला, मग सरांना तिथं लावायचंच कशाला काकड्यांची इथं पैसे घ्यायला, तुमच्या नावावर जर बैल होती तर मग तुम्ही त्यांना ते लावलंच कशाला सरांना. परत ना विषय झाला, ते झाल्यानंतर मग नाही म्हणजे आम्ही कोणते अजय शेठ कोण कुठले मला तर काय माहित नव्हतं, नाव मी पहिल्यांदाच ऐकते ते अजय शेठचं, सरांच्या तोंडून तर कधीच ऐकलं नव्हतं, आणि सरांच्या मोबाईलमध्ये पण त्यांचं नाव नाही किंवा नंबर नाही अजय शेठचा. त्यांचे 10 लाख रुपये, मग अजय शेठ काही इतके दिवस झोपले होते का सर असताना, तेव्हा का म्हणले की माझे 10 लाख रुपये आहेत? तर नाना कधी काय बोलले नाहीत की मॅडम सरांनी अजय शेठचे 10 लाख रुपये घेतले, 61 लाख रुपयाचा सर बैल घेतात, मग तेव्हा जर सर म्हणजे नाना त्यांना 10 लाख रुपये हे करतात, अजय शेठ देतात, मग सरांनी तेव्हा त्यांचं नाव लावलंच असतं. जर नानांचं नाव लावत होते विठ्ठल ड्रायव्हरचं नाही का त्यांचा पण सर्जन, मग त्यांचं नाव लावलंच असतं. मग इतक्या दिवस का त्यांनी पैसे मागितले नाहीत अजय शेठनी? बाकीचे कोण असेल त्यांनी का पैसे मागितले नाही इतके दिवस सर असताना? इतक्या दिवस बैल जिंकत होता, सगळं बक्षीस नाना घेत होते, कधी सर घेतच नव्हते. आणि अजून पण सरांचं फोन बी आहे, सरच त्यांना पैसे पाठवत होते, कधी नानांनी 1 रुपया दिला नाही, सर सारखे त्यांना 50 पाठव 40 पाठव,
तो बैल तुम्ही करारा वगैरे दिला असता तरी चालला असता, नाव राहिलं असतं लोकांचं.
चाल नाव राहिलं असतं, हा ते झालं असतं, सगळ्या गोष्टी चालल्या असत्या. पण जेव्हा विठ्ठल ड्रायव्हरनी फसवणूक केली आमची, की म्हणजे डायरेक्ट सचिन करत म्हणले की मी हा करार केलाच नाहीये आणि मला हा करार करायचा नव्हता, हे सगळं भाग पडलं ते नानांनी पाडलं.
कारण की मॅडम बैल विकतील. सगळ्यात वाईट या गोष्टीचं वाटलं की गट बसले होते आणि तेव्हाच आम्ही असं सर्जाला बघायला गेलो होतो, म्हणजे असाच विषय झालता. आणि सर्जाला बघायला गेलो तर त्या शेडला कुलूप होतं, सर्जा आतमध्ये होता आणि त्यांच्या घरी कोणच नव्हतं, म्हणजे होते पण ते म्हणले बाबा चावी घेऊन गेल्यात, बैल आतमध्ये. तेव्हा सगळ्यात वाईट वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संभाजीनगरला मैदान होतं काहीतरी, तेव्हा सर्जा तिकडे गेला होता आणि सर्जाने जरा नाही का असं भितर लागत काहीतरी केलं, म्हणजे असं नाही का मारलं वगैरे काहीतरी. तर तेव्हा मी फोन केला नानांना, नानाचा फोन बंद होता म्हणून त्यांच्या मुलाला फोन केला. तर म्हणलं कुणाला काय लागले का जास्त, आणि त्यात एक रेड कलरचा मुलगा सापडला होता लहान, तर म्हणलं त्याला काय लागलं का रे जास्त, तर तो म्हणला की मी काय जग दुनियेचं बघत बसलोय का, इथं आम्हालाच लागलंय, तुम्हाला जर लय वाटत असेल तर पुढच्या मैदानापासून तुम्ही स्वतः बैल धरायला येत जावा. जर एवढं सगळं त्यांच्यासाठी करून मग ते जर असे बोलत असतील, सरांनी त्यांच्यासाठी काय नाही केलं, शेड बांधून दिलं, शेड बांधून दिलं ते काय दुसऱ्यांचे बैल सांभाळण्यासाठी नव्हतं बांधून दिलं. परत ना त्यांना गाडी घेतली, गाडी घेतल्यानंतर परत ना बरंच काही घेतलं, त्यांना घर बांधून द्यायचं होतं, नशीब घर बांधून दिलं नाही. परत मग ते झालं, सर्जाचा सर गेल्यापासून सर्जाचा खर्च जवळपास म्हणजे ते संतोष तोडकरच करत होते, कारण की त्यांचा पण बैल तिथं होता साई म्हणून. परत ना सीसीटीव्ही तिथं बसवले कॅमेरे, ते फक्त संतोष तोडकर आणि माझ्या मोबाईलला फक्त 4 दिवस दिसले, त्याच्यानंतर बंद झाले. सर्व्हर डाऊन आहे, नेटवर्क ही आहे. आम्ही फोन केला की नाही आमच्या मोबाईलला दिसतंय, मग आमच्या मोबाईलला का दिसत नाही? आणि ते ज्या दिवशी बैल आणायला गेलो त्यांनी पैसे काय घेतले ते त्यांच्या त्यांना माहित, का सरांनी त्यांच्यासाठी काय केलं नव्हतं का काय नव्हतं ते त्यांना माहित. आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी आम्ही बैल आणायला गेलो त्या दिवशी ते एक युट्यूबला आला होता, नाद महाराष्ट्राचे काहीतरी तो चॅनलवाला आलता, तो तिथं आम्ही जायच्या अगोदर होता. म्हणजे त्यांनी पहिल्यापासून दाखवायला पाहिजे होतं की पैसे किती दिले, काय दिले, कशासाठी दिले, 4 भिंतीच्या तुम्ही पैसे मोजले तेव्हा नाही दाखवलं. जेव्हा बैल आम्ही सोडताना तिथं स्टॅम्पवरती सही करताना ते कसं दाखवलं? तुम्ही अगोदर तिथे पोहोचला होता, सगळं तुम्हाला माहित होतं, अशी अर्धवट माहिती द्यायला नको होती ना त्यांनी पण.
त्याचबरोबर अजून अनेक गोष्टी म्हणजे आता बोलल्या जातात, वैभव कदम किंवा तुमच्याबद्दल अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलल्या जातात, या गोष्टीबद्दल काय सांगता?
या गोष्टीबद्दल म्हणजे जास्त करून माझ्या पाठीशी ते किंवा माझी म्हणजे सरांची बहीण असेल, कारण की वैभव कदम हे जेव्हा तिथं घटना घडली तेव्हापासून ते पाठीशी, म्हणजे सरांना दवाखान्यात नेण्यापासून ते परत न सगळ्या म्हणजे केसेस बघण्या म्हणजे कोर्टापर्यंत सगळे ते बघतात. परत न सरांची बहीण असेल त्या ताई
सरांच्या बहिणीचा तुम्हाला सपोर्ट आहे,
त्यांचा फुल सपोर्ट आहे अजूनपर्यंत माझ्या पाठीशी. म्हणजे जिकडे जाईल तिकडे. आता आज पण म्हणजे नाही का बारामती पोलीस स्टेशनला केसेस आहेत, परत माळशिरस बरेच ठिकाणी आहेत, तिकडे त्या सोबत असतात. परत ना काय अडचण आली पण आजपर्यंत असं नाही की जसं महिना झाले की म्हणजे सगळे त्रास चालू झाले. ज्या अपेक्षा होती की नानांकडनं जरा सपोर्ट भेटेल, परत न घरच्यांकडून भेटेल, पण यांच्याकडून जास्त त्रास. हे फक्त सरांच्या पैशासाठी आणि ना विठ्ठल ड्रायव्हर फक्त सर्जाकडनं कसं पैसे भेटेल, परत सरांचा त्यांनी फक्त पैशासाठी वापर करून घेतला.
घरच्यांचा, वडिलांचा वगैरे सुद्धा काय सपोर्ट नाही?
कोणाचा सपोर्ट नाही.
आणि दुसरी गोष्ट, आता कोर्टात केस संदर्भात कुठपर्यंत आलेले आहे किंवा काय?
केस संदर्भात पण काल एक बाईट पडली होती टिंगरे सरांची की मॅडमनी मोठा वकील दिला होता, म्हणजे कोणीतरी त्यांना हे केलं होतं की मोठा वकील नाही का, त्याची फी म्हणजे लाखात होती.
हा.
पण असं काय नव्हतं, वकील वगैरे कुणी दिला नव्हता. एक आपला साधा सामान्य म्हणजे प्रॅक्टिस करणारा वकील दिला होता आम्हाला. म्हणजे माझ्याकडे जोपर्यंत पैसे होते तोपर्यंत घरातल्यांनी माझा वापर करून घेतला. ज्या दिवशी पैसे संपले, केसला पैसे नव्हते, तेव्हा घरातले म्हणले तुझं तू बघ. आणि मग तेव्हा म्हणजे असं धीरांनी डायरेक्ट सांगितले की मी त्या वकिलांना पैसे दिलेत, तर तुम्ही जावा उद्या नाही का मुंबईला. तर मी संध्याकाळी फोन केला वकिलांना, सर असं असं उद्या जायचंय, तर काय झालं? तर सर म्हणले मी तो अर्ज पुढेच केला नाही हायकोर्टात, तर तुम्ही म्हणजे कसं काय करायचं? मग तिथून मग पुढे ते ताईंना फोन केला मी, ताईंना परत ना वैभव कदमला फोन केला, त्यांनी मग त्यांचा कोणतो मावस भाऊ का कोणतरी आहे तिकडे हायकोर्टात, त्यांना सांगून मग ते केसचा नंबर त्यांच्याकडनं घेऊन मग त्यांनी ते ऍडजस्ट केलं.
आता सर्जा विकल्यानंतर काय पैसे भागवायचं किंवा सरांचं काय असं त्यातलं दिलं का पैसे?
त्यातलंच म्हणजे सर्जा विकलं त्यातले पैसे माझ्या हातात काहीच आले नाही, कारण की तिथंच 12 लाख रुपये गेले विठ्ठल ड्रायव्हरला. त्याच्यानंतर बाकीचे म्हणजे हे असेच कुणाचे घेतलेले त्याचे फार थोडेफार थोडेफार करून.
मग आता कसं चालतंय कुटुंब?
कुटुंबात असंच थोडेफार म्हणजे त्यातलेच बैलातलेच थोडेफार पैसे.
नक्कीच. आणि बाकी अजून केस संदर्भात काय?
केस संदर्भात म्हणजे आता पण एक म्हणजे आम्ही जो वकील दिलाय शैलेश चव्हाण, ते पण चांगले, म्हणजे त्यांनी पण आता जो होता गौतम काकडेंचा जामीन, त्यांचं पण ते रिजेक्ट केलं.
हा हा. हम्म, हम्म,
आता ते 9 महिने काहीच करू शकत नाहीत, म्हणजे नाही का अर्ज वगैरे काय करू शकत नाहीत ते.
हम्म. आता
आणि समोरची पार्टी पण अशी ही नाही की समोरची पार्टी पण पैसेवाली, आपल्यापेक्षा त्यांच्याकडं किती पट पैसे असतील, ते किती पैसे खर्च करू शकतात, तसं आपल्याला पण पैसे पाहिजेत ना.
बरोबर आहे.
विचार करा, जर बारामतीतल्या वकिलांनी जर पैसे नाहीत म्हणून अर्ज पुढे केला नाही, मग हायकोर्टातले माणसं कसे थांबतील, म्हणजे ते वकील कसे थांबतील पैशासाठी?
बरोबर.
इथले जर बारामतीतले जर लोक थांबत नाहीत पैशाला, मग हायकोर्टला म्हणजे तिथले वकील कसे थांबतील पैशासाठी?
नक्कीच. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की बाबा आता सर्जा विकला, एक सरांचं नाव होतं आणि ते सरांचं नाव सर्जा बरोबरच गेलं असं.
नाव गेलं म्हणजे सर्जा काय आजची उद्या, आज पळतोय उद्या पळतोय काय सांगू शकत नाही. मस्त म्हणजे सरांचा जीव होता, पण सरांनी जे करून ठेवलंय पुढं जे उद्योग जे मला माहित नव्हतं. खरं तर माझं चुकलं म्हणजे मी जास्त सरांना लक्ष दिलं नाही, कारण की अंकुरण लहान होती तेव्हा म्हणजे असं कोण नव्हतं करायला अंकुरणचं, पण सगळं मीच करायचं, दिवस रात्र आम्ही दोघीच असायचो. परत ना सर असं शर्यतीला गेले की अकॅडमीला सगळी जबाबदारी माझ्यावरती असायची. त्याच्यानंतर ते मग जास्त लक्ष दिलं नाही मी सरांकडे, नाही का काय करतात काय नाही. ते झाल्यानंतर परत ना मग अंकुरण लहान होते, आता सगळी म्हणतात की मॅडमनी नाही का ह्या बाईनं सरांचं नाव मिटवलं, सरांची सगळी निशाणी केली. सरांची खरी निशाणी तर अंकुरण आहे, तिचं मला बघितलं पाहिजे पुढचं भविष्याचं काय आहे ते.
नुसतं बैल बैल करून नावासाठी नाही ना काही करू शकत.
अखंड महाराष्ट्रातून सोशल मीडियावरती काही लोक तुमच्याबद्दल चांगलंही बोलतात आणि
चांगल्याही बोलतात, काही कमेंट असतात चांगल्या, पण माणसांना खरंच म्हणजे परिस्थिती काय आहे ते माहित नव्हतं.
हा
म्हणजे इतके दिवस शांत होती की म्हणजे नाही का मला पण पुढचं आयुष्य आहे, प्रत्येक वेळेस सोशल मीडिया समोर येऊन म्हणजे नाही का सगळं सांगणं योग्य नव्हतं.
हा
घरातलं बाहेर काय म्हणजे घरातल्या गोष्टी काय असतील त्या ते सगळं सांगू शकत नव्हती सोशल मीडिया समोर. तर मी सगळंच काढलं तर काहीच उपयोग नव्हतं म्हणजे नाही का.
हा
म्हणजे मला पण आयुष्य आहे, मी अजून म्हणजे अंकुरण पण लहान आहे, तिचं पण बघितलं पाहिजे मला. तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही मागच्या वेळेस आलता तेव्हा मी तर कुलूप लावून आतमध्ये होते,
बेकार कंडिशन होती. आम्ही कुलूप बाहेरनं लावलेलं तुमचं.
आणि सर्जा ठेवायचं कारण म्हणजे ठेवला पण असता, पण म्हणजे सर्जा असं नाही की पळत नाही काही नाही, त्याच्यापासून पण म्हणजे पैसे नाही होते. पण तुम्हाला तर म्हणजे माहिती आहे का नाही माहित, म्हणजे लोकांना माहिती आहे का नाही ते माहित नाही. आटपाडीचं मैदान होतं 5 लाखाचं आता, तिथं सर्जा पाहायला गेला होता. तिथल्या लोकांनी सेमी झालं की सर्जाला बांधून ठेवलं होतं तिथल्या आटपाडीच्या लोकांनी, का तर आमचे पैसे सरांनी आमचे पैसे घेतले म्हणून तिथल्या लोकांनी.
म्हणजे सरांनी पैसे घेतलेले त्यामुळे बैल बांधून ठेवला.
हा बैल बांधून ठेवला होता तिथं, जवळपास 100-200 माणसं गोळा झाली सर्जाच्याकडे.
हा हा
मग तेव्हा तिथं ते वैभव कदम असतील, परत ना मग विलास पैलवान असतील, त्यांनी विलास पैलवान हे दोघं समोर तिथं त्यांच्या हे करून त्यांना विनंती करून तो बैल आणला तिथून. मग अशा गोष्टी लोकांना माहित नाहीत. तिथून झालं परत ना वैभव कदम तिथं बैल आणला, तेव्हा बैल पण नंबर मध्ये राहत होता. तेव्हा कोणी कमेंट केला नाही की बैल चांगला पळतोय, बैल सुधारला आहे. सांगायचं म्हणजे की विठ्ठल ड्रायव्हरला सरांनी म्हैस घेऊन म्हणजे सर्जाला दूध होईल त्यासाठी म्हैस घेऊन गेली होती. कधी त्यांनी दूध पाजलं नाही. सर म्हणले त्याला टांगून दूध पाजा, कधी दूध पाजलं नाही त्याला. गाडी घेतली होती. लेस सरांनी ड्रायव्हरला वाटत होतं विठ्ठल ड्रायव्हरला की सरांनी माझ्यासाठी एवढं केलं, मग एर्टिगा विकून क्रेटा का घेतली? लेस वाटत होतं सरांनी दिले माझ्यासाठी नाही का केले. मग तुम्ही जर सरांनी दिलेल्या वस्तू विकून जर तुम्ही तुमची पोळी भाजत असाल तर काय अर्थ? तर तुम्हाला जर दिलेली एर्टिगा गाडी सरांनी तर ती तुम्ही विकताय, नवीन क्रेटा घेताय, नवीन बैल घेताय, त्याचं पण काही नाही. पण असं का जर सरांनी तुम्हाला तुमच्या वाईट काळात तुमच्याशी म्हणजे नाही का हे सगळं केलंय, मग तुम्ही पण तसं करा ना. आजपर्यंत कोणाला नाही मला विचारायला की काय करते, कशी आहेस, अंकुरण कशी आहे, ना सासरे ना दीर. ते तर आले कुलूप बाहेर नसले की ते डबल कुलूप लावून जायचे, तू बाहेर कशी येते. आणखीन कोणाचे पैसे मागायले तर त्यांना पण डबल लावायचे, जावा ते आहे आतमध्ये, तिथनं तुम्ही बाहेर उठूच नका, तिथंच थांबा. आणि ज्याच्याकडे सरांनी पैसे म्हणजे सरांचे पैसे ज्यांच्याकडे आहेत जवळपास आज 2-1.5 कोटी रुपये बाहेर आहेत, म्हणजे सरांचे पण बाहेर आहेत, पण आज एकही माणूस आला नाही की नाही का माझ्याकडे पैसे.
सरांचं बी
पण एक माणूस आला तो गरुडा बैलवाला, म्हणजे त्यांनी गरुडा बैल घेतलेला, त्यांचं पण तुषार काहीतरी नाव आहे, ते स्वतः आलते. ते म्हणले ताई मी बैल घेतला होता सरांकडनं, असा असा ठरला होता आमचा, पण तुम्ही सांगा त्या किमतीला मी बैल नाही का घेतो. आणि माझ्याकडे जेव्हा पैसे दिले त्यांनी ते पैसे दिले पण, आणि त्यांना स्टॅम्प करून पण दिला. एकच माणूस होता तेवढा. पण सरांचे त्यांच्याकडे पैसे आहेत, म्हणजे नातेवाईकांना पण सरांनी पैसे दिले असतील. तिथं सरांचे वडील आणि भाऊ जातात, तुम्ही अंकिताला पैसे द्यायचे नाहीत, पैसे ते सगळे मला द्यायचे, आम्हाला द्यायचे नाही तर तुमच्या दारातून फास घेऊ असं करू, दारूतून जायचं तिथं त्यांच्या इथं तमाशा करायचा.
आणि जी पैसे मागायला येतात सरांनी त्यांचे पैसे घेतलेले त्यांना माझ्याकडे पाठवायचे. मग असं का?
समाज घटकात आपण सांगितलं ह्याच्या आधी बी की वाईट कमेंट करतात, अशा लोकांना काय सांगचाल तुम्ही?
वाईट कमेंट करणाऱ्यांना कसं तर काय सांगायचं ते, म्हणजे सरांच्या बाबतीत पण असंच होतं अगोदर पण, कारण की सरांच्या बाबतीत पण असेच बरेच वाईट कमेंट यायच्या, सर पण जास्त लक्ष देत नव्हतं. आता पण आम्ही तसंच करतोय, जास्त काही लक्ष देत नाही. तरी पण माझी खरंच हात जोडून विनंती आहे, जर तुमच्या घरात जर तुमच्या बहिणी म्हणजे बहिणीसोबत किंवा आईसोबत अशा काही घटना घडल्या असत्या तर तुम्ही असंच वागला असता का? अशाच कमेंट केल्या असत्या का?
आता मोठी जबाबदारी म्हणजे मुलीची तुमच्यावर
मोठी जबाबदारी माझ्या मुलीची, अंकुरांची, तिचं सगळं आता भविष्याचं. प्रत्येक वेळी सोशल मीडिया समोर येऊन नाही म्हणजे ह्या गोष्टी नाही करू शकत, कारण की प्रत्येक वेळी सोशल मीडिया हा ह्या गोष्टी मांडणं पण चुकीचं आहे.
आणि ह्या अशा गोष्टी मांडणं बी चुकीचं आहे. ह्याच्यानंतर मांडू बी नका, मी असं म्हणतो.
म्हणजे आता पण अपेक्षा नव्हती मांडायची, पण कारण की एवढा त्रास झालाय की ह्या सगळ्या गोष्टी असं हे झाल्या, म्हणजे काहीच म्हणजे कितीतरी किती त्रास सहन करून घ्यायचं, किती दिवस शांत बसायचं. म्हणजे मध्ये पण बैल आणल्यानंतर सगळं शांत चालतं, म्हणजे नाही का म्हटलं माणसं बोलतील, तो 2 दिवस बोलतील, 4 दिवस, महिनाभर बोलतील, पण माणसाने चालूच ठेवले कमेंट करणं ही सगळ्या गोष्टी. पण ठीक आहे, माझं ठीक आहे, पण त्या वैभव कदमच्या बाबतीत नाही का कमेंट करणे वाईट गोष्टी म्हणजे नाही का ह्यांनी लग्नच केलं, काय केलं, तर तुमच्याकडे असेल पुरावा तर तुम्ही दाखवू शकता. तुम्ही आधी म्हणजे त्या भजी घटनेची व्यवस्थित तपासणी करा, मग बोला काय बोलायचंय.
चुकीचं आहे.
ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत, म्हणजे कमेंट करणं वगैरे नाही का, जे म्हणजे जे साथ देते त्यांच्या बाबतीत तुम्ही असं बोलताय, आणि जे नुसते बोलतात आम्ही असं करू तसं करू, त्यांनी करून दाखवावं ना. नुसतं बोलण्यात आणि करण्यात खूप आसमानचा फरक आहे.
भरपूर मदत आतापर्यंत त्यांनाच केलेली आहे प्रत्येक गोष्टीत.
भरपूर म्हणजे आतापर्यंत तेच मदत म्हणजे नाही का कोर्टात सगळ्या गोष्टी तेच करतात. आणि माझी युट्यूब वाल्यांना पण एक विनंती आहे, जे उठसूट नाही का असे कोणीही उठसूट काही टाकतं, मॅडमने असं केलं तसं केलं, मॅडमला लय पैशाचा ही आहे, मॅडमला पैशाची लय म्हणजे नाही का तिच्याकडे पैसा आहे, ही करते ती करते, बैल विकून टाकला, सराचं नाव ही केलं. तुम्ही पहिल्यांदा त्या वस्तूची पाहणीशा करा, दोन्ही बाजू नाण्याच्या दोन्ही बाजू बघा, मग काय बोलायचं ते बोला. कारण की जवळपास म्हणजे आहेत युट्यूब चॅनलवाले बरेच आहेत, तुमचं चॅनल असेल, परत ना सँडी यादव असतील, मैदान रिपोर्टरवाले असतील, ते का बाईट टाकत नाहीत ना? त्यांचे तर खूप फॉलोअर्स आहेत, ते का बाईट टाकत नाहीत? मग त्यांना पण माहित नाही, म्हणजे ते पण टाकतील की काही नाही का मॅडम मी असं केलं, मॅडम मी बैल का विकला.
आपल्याला क्षेत्र चालवायचंय, टिकवायचंय, कोणाची बदनामी नाही करायची.
हा, मग हे बाकीचे उठसूट कोणीही चॅनल काढते, कुठं घरातले एका कोपऱ्यात बस तिथून काही बोल,
चुकीचं आहे.
चुकीचं आहे. कमेंट करणारे पण एकच असतो, पण तो 3-4 अकाउंट काढून त्याच्यावर कमेंट करत असतो. माझी एक विनंती आहे, कमेंट करायची तर नंबर पण द्या, किंवा माझा नंबर तुम्ही घ्या, तुम्हाला काय जे हवं आहे माहिती माझ्याकडून ते तुम्ही घेऊ शकता, पण अशा वाईट कमेंट करू नका. कसं झालंय आता ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे रोज त्या कमेंट वाचून नाही का, म्हणजे ते मी तर युट्यूब चॅनल उघडत पण नाही ना, ते इन्स्टा पण सगळं डिलीट करून टाकले, कारण ते रोज उठले की तेच कमेंट तेच सगळ्या बाकीच्या गोष्टी खूप आहेत. ते अंकुरण लहान आहे, प्रत्येक वेळेस नुसते आई बाबा आई बाबा, म्हणजे असं कोण दिसलं की बाबा.
म्हणजे तिला काय सांगायचं?
बरोबर ना. मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना बरंच काही बोलायचं होतं, तुमच्या समोर मांडलेलं आहे. एक व्यथा असतं बघा, आपण पहिल्यापासूनच एक प्रथा आहे की ज्या बाईचा नवरा वारलेला असतो किंवा काय तर काही बोललं जातं, परंतु तुम्ही व्यथा ऐकली, त्यांच्यावरची परिस्थिती ऐकलेली. आपण घरी बसून आपल्याला काही या घटनेविषयी किंवा या गोष्टींविषयी माहित नसताना देखील आपण चुकीच्या कमेंट करतो किंवा स्वतःच्या स्वार्थापोटी काही जण चुकीच्या कमेंट करतात. तर अशा चुकीच्या कमेंट करू नका. बैलामुळेच आजपर्यंत एवढं राजकारण घडलेलं आहे किंवा बैलामुळेच या गोष्टी घडलेल्या आहेत त्या. आज तोच बैल विकून त्यांच्या मुलीसाठी, आता आपण म्हणतो, तुम्ही म्हणता की Ranjit sir, Ranjit sir, Ranjit sir, परंतु रणजित सरांच्या पाठीमागे जो त्यांचा अंश आहे अंकुरण, जी त्यांच्या दोघांची मुलगी आहे, त्या मुलगीला वाढवणं हा त्यांचा ध्येय आहे आणि त्यासाठी हा बैल विकलाय. आणि त्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. आम्ही बाहेरून आल्यानंतर कुलूप लावलेला अक्षरशः. म्हणजे सरांना जे पहिले पैसे घेतले असतील अकॅडमी किंवा काय,
आणि सरांनी जे पैसे घेतले होते ते कोणी म्हणजे असं मला विचारून दिले नव्हते किंवा माझ्या समोर दिले नव्हते. त्याच्यामुळे असं नाही का म्हणजे माझ्यासमोरच झाला असता व्यवहार किंवा मला विचारून दिला असतं तर मी थोडेफार काही ना काहीतरी केलं असतं, फुल ना फुलाची पाकळी. पण जे उडसोड म्हणते माझे एवढे पैसे आहेत तेवढे पैसे आहेत, आहेत का नाही ते त्यांची त्यांना माहित. आणि एक सरांनी मोठी चूक केली की काही ना चेक दिलेले आहेत सरांनी, ते चेक माझ्या नावचे चेक आहेत, ते सरांनी त्यांच्याकडेच ते चेकबुक ठेवलं, त्यांनीच ते सह्या करून वगैरे नाही का सगळं ते केलं. आणि सरांसोबत एक कंटिन्यू मुलगा असायचा रंजीत निंबाळकर, नाही का एक मुलगा, तोही तुम्हाला आजपर्यंत कधी दिसला नाही, मैदानात दिसला नाही की काय. कारण की जेव्हा बैल म्हणजे सर गेल्यापासून त्यांनी शर्यत क्षेत्र सोडून दिलं म्हणजे नाही का, आणि नानाने त्याला ब्लॉक केलं, ह्याला संपर्कात ठेवायचा नाही, हा पैरे करतो असं करतो का. म्हणजे सर सर असताना प्रत्येक सुखदुःखात ते होता. सर मुंबईला गेले तर पहाटे 4ला तर 4ला तो खाली यायचा अपार्टमेंटच्या, 6 वाजता तर 6 वाजता सरांसोबत जायचं, प्रत्येक सुखदुःखात ते होता. काय नव्हतं, बैलाकडनं कसं पैसे भेटतील याच्यासाठी म्हणजे सरांवरती प्रेम नव्हतं ना कुणावरती प्रेम. सरांवरती प्रेम असतं तर मग आज ही वेळ आलीच नसती. जर त्यांना वाटत बैल विकण्याचं कारण का, का विकला बैल, काहीतरी कारण असेल, सर बोलले असतील नानांना बैल विकायचा आहे, मग नाना का तेव्हा पाठीशी उभे राहिले नाही सरांच्या? एवढंच नाना म्हणजे नानांसाठी सरांनी म्हणजे सरांनी नानांसाठी केले, मग नाना का सरांच्या पाठीशी उभे राहिले नाही? सरांना जर गरज होती तर मग नानांनी उभं राहायचं होतं ना सरांच्या पाठीशी भावासारखं.
नक्कीच मित्रांनो, ज्या काही गोष्टीत आपण उघडपणे चॅनेलच्या माध्यमातून मांडतोय, यातून कोणाची भावना दुखवायचं किंवा कोणाचा बदनामी करायचा हेतू नाही.
ज्या गोष्टी त्यांना आणि आपण तुम्ही ज्या आता गोष्टी सांगितल्या या सगळ्या 100%
100% खरं आहे, कारण की इतके दिवस मी शांत होते याचा अर्थ असं की नाही का म्हणजे आयुष्य आहे मला सोशल.
सोशल पाठीमागं बी तुम्ही बाईट दिली होती मला एक, पण मी ती प्रसारित केली नाही.
हा, प्रसारित केले नाही. टिंगरे सरांना पण बाईट दिली होती, पण तेव्हा पण म्हणजे नाही का म्हटलं नको या सगळ्या गोष्टी, कारण की असंही म्हणजे मला पाठिंबा कोणाचाच नाहीये.
नको एखाद्याचं बदनामी नको.
एक आहे पाठिंबा तो फक्त सरांच्या बहिणीचा, तेवढाच पाठिंबा आहे. आणि त्या पण एक लेडीज आहेत. किती दिवस नाही का म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. परत ना केस आहे, केसच्या बाबतीत पण या सगळ्या गोष्टी आहेत. केस म्हणजे ते तर खूप म्हणजे ते पण पैसेवाले आहेत. ते जसे पैसेवाले तसे मग आपल्याला पण काहीतरी हालचाल केली पाहिजे ना.
बरोबर.
तुम्ही म्हणता सरांना न्याय भेटला पाहिजे, मग ह्या गोष्टीत काहीतरी हालचाल, न्याय भेटायला पैसा लागतो, गेलेला माणूस काय माघारी येत नाहीये.
आता टिंगरे सरांना सांगितलं की व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना लोकांना सांगितलं की आपण त्यांना मदत करू, पण असं कोणी मदत केली का
मदत करू असं कोणी नाहीये, मदत करू असं कोणच आलं नाही मदत करायला.
आजपर्यंत? कोणी बाबा तुमचं चार पैसे दिलेत किंवा मदत केली?
हा, असं कोणच नाही. ज्यांच्याकडे पैसे आहेत, मी तुम्हाला म्हणलं 2 कोटी रुपये तर सरांच्या बाहेर असते, असं एक जण पण आला नाही. जोपर्यंत म्हणजे 29 तारखेला ही घटना घडली त्याच्या अगोदर म्हणजे नाही का 4-5 दिवसापूर्वी बऱ्याच जणांचे फोन झाले, उद्या देतो, असं करतो, फ्लॅट विकून देतो. पण आता त्यांना फोन केला, म्हणजे जवळचेच होते, त्यांना फोन केला तर म्हणते आमच्याकडे पैसे नाहीये.
नक्कीच मित्रांनो, सगळ्या ज्या खऱ्या खोट्या गोष्टी होत्या त्या समोर तुमच्या मांडल्या. या व्हिडिओचा एवढाच उद्देश की तुम्ही एखाद्या कुटुंबाला किंवा एखाद्या गोष्टीला दोष देऊ नका. आता विठ्ठल नानांना बोलले म्हणून विठ्ठल नानांना बी वाईट कमेंट करू नका. ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न केलाय. प्रत्येक जण प्रत्येकाच्या पद्धतीने जगत आहे, त्यांना जगू द्या. आणि सोशल मीडियावर घरच्या गोष्टी जर बाहेर काढायच्या म्हटलं ते जरा चुकीचंच आहे. <coughs> असा व्हिडिओ बनवणं सुद्धा मला योग्य वाटत नाही, परंतु थोडंसं त्यांना बोलायचं होतं, त्यांच्या मनावरती जास्त बर्डन आलेलं होतं, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून मांडलं.
म्हणजे
बोलायचं का?
बोलायचं म्हणजे असं मला कुणाचंच मन दुखवायचं नव्हतं, कारण की इतके दिवस शांत होती म्हणजे नाही का असं कुणालाच नको, आपल्यामुळे त्रास नको, जे आपल्या पुढे वाढलंय ते बघायचं होतं नाही का. ही केस आहे, परत ते अंकुरण आहे, लहान आहे, तिचं अजून आयुष्य पडले. प्रत्येक वेळेस आता जर त्यांनी व्हिडिओ टाकला म्हणून आपण व्हिडिओ टाकायचा हे चुकीचं आहे. म्हणजे मी इतके दिवस शांत होते, म्हणलं जाऊ द्या, आज बंद होईल, उद्या बंद होईल, पण हे आज उठून झालं, थोडंसं वातावरण शांत झालं, परत नको ना कोणतरी उठून टाकते व्हिडिओ.
नक्कीच मित्रांनो, आणि केस सुद्धा अशीच केस चालू राहणार ना सर?
केसचं असंच म्हणजे आता तर 9 महिने ते काहीच करू शकत नाहीत, कारण की तेव्हा पण म्हणजे तिथले पण चांगलेच, म्हणजे वकील पण ते चांगलेच आहेत ना तिथले.
हा. पैशाचं वगैरे आता केसच त्यातूनच भागवायचं चालू आहे.
आता ते तसंच हळूहळू त्यातूनच भागवायचं आहे.
नक्कीच मित्रांनो, सगळ्या गोष्टी आपल्याला वाटतात की अशा झाल्या पाहिजे, तशा झाल्या पाहिजे, परंतु एक लेडीज आहे, तेवढ्या गोष्टी शक्य होत नाही त्या, आणि त्यांच्या पद्धतीने जेवढं होतंय ते समोर तुमच्या मांडलेलं आहे. आपण तुमच्या घरातील आई बहीण असेल या नात्यानंच तुम्ही कमेंट करा, चुकीच्या कमेंट करू नका. व्हिडिओ बद्दल तुमच्या प्रतिक्रिया बाकी खाली द्या आणि कुणावरही असा प्रसंग येऊ नये असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.